तुम्ही पाहत आहात Deshi poultry farm, Kadaknath fatless chicken KFC 300. तुम्हाला जर देशी कोंबड्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर कृपया <clears throat> 9075001430 या नंबरशी संपर्क साधा. ॲड्रेस आहे plot number 7, Karodi, Shirdi road, Aurangabad. अगदी शहरापासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर हा देशी पोल्ट्री फार्म आहे. तसंच या ठिकाणी kadaknath पण आहेत.